शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत मराठे, Agricoss field या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहेत कॅप्सिकमच्या प्लॉटवर. या ठिकाणी मोनालिसा रेड या वाणाची लागवड झाली. शेतकरी बंधूंनी लागवड अशी केली की एकरमध्ये 10,000 प्लांटचं लागवड केली. अंतर 2 बाय 5 फूट अशी लागवड केली आहे. हा प्लॉट साधारणतः आज 60 दिवसाचा झाला आहे. आज पहिला परिचय द्या.
मी विजय एकनाथ बारगळ, राहणार मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शक्ती चांगल्यापैकी आहे, कारण रोग अजिबात नाही याच्यावर.
सेटिंग वगैरे कशी झाली?
सेटिंग बी चांगली आहे. पण म्हणून लावलेली आहे, ही सगळी संपूर्णच लावलेली पाहिजे होती.
बरोबर.
हो.
याची साईज वगैरे, क्वालिटी वगैरे कशी वाटते एकंदरीत?
साईज वगैरे बी चांगली आहे आणि व्यापाऱ्याला सुद्धा मी दाखवली ना, व्यापाऱ्याची सुद्धा पसंती आहे.
बरोबर. म्हणजे व्यापाऱ्याचा पण रिस्पॉन्स चांगला आहे या व्हरायटीबद्दल.
हो, चांगला आहे.